नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत सुक्या खोबऱ्याच्या वड्या अगदी परफेक्ट प्रमाणात. जरी तुम्ही पहिल्यांदा करायला घेतलात तरीसुद्धा अगदी परफेक्टच होणार, बिघडणार नाही, त्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही. साखरेचा पाक झालाय कसं ओळखायचं ह्याची खास अशी ट्रिक देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
त्याच्या
अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील माझे येणारे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता वरून तरी वडी बघितलात आणि आता इथं मोडून सुद्धा तुम्हाला दाखवते किती मस्त परफेक्ट अशी आपली वडी झालेली आहे. बघा, सहज दोन बोटांनी मोडली जाते. मग ही परफेक्ट अशी सुक्या खोबऱ्याची वडी तोंडात टाकता विरघळणारी कशी बनवायची, चला मग वेळ न करता सुरुवात करूया. सुक्या खोबऱ्याची वडीसाठी आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं. तर इथं 2 वाट्या इतकं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणालात तर पाव किलो इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला पातळ पातळ अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. तर हे मी मिक्सरला लावून घेणार आहे म्हणून पातळ पातळ चिरून घेते, म्हणजे आपल्या मिक्सरचं भांडं कुठे खराब व्हायला नको. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसून घेतलात तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी मिक्सरला भरड असं वाटून घेणार आहे, पटकन होतं मिक्सरला वाटल्यामुळे, त्यामुळे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. बघू शकता इथे मी वाटी कशी हातावरती फिरवते आणि पातळ पातळ अशा आपल्याला खोबऱ्याच्या स्लाइस काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या मिक्सरमध्ये बारीकसुद्धा लवकर होतात आणि ह्याच्यामुळे आपलं मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होत नाही. तर बघू शकता इथे दोन्ही वाट्या आहेत ना, पटकन अशा पातळसर अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता आपलं खोबरं चिरून झालं, आता आपण हे खोबरं मिक्सरला लावून घेऊयात. त्याच्यासाठी ते मिक्सरचं भांडं मी छोटंच वापरलं, कारण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना लगेच बारीक असं खोबरं होतं. तर 2 बॅचेसमध्ये मी थोडं थोडं खोबरं मिक्सरला लावून घेणार आहे. बघा इथे ह्या पद्धतीनं असं मिक्सरला भरड असं वाटून घेतलंय. वाटत असताना पाणी दूध आपल्याला घालायचं नाही, हे सुकंच खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं सुकं खोबरं आपण एका ताटामध्ये काढूयात आणि जे बाकीचं राहिलेलं आपलं खोबरं आहे का नाही ते आता सगळंच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते सुद्धा वाटून घेणार आहोत. तर ते सुद्धा छान असं भरड असं वाटून घेतलेलं आहे. आता सगळं खोबरं एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे आता आपण खोबरं जे मिक्सरला लावून घेतलं ना ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण खोबरं जसं आपण मोजू तशीच आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे प्रमाण अगदी बरोबर होईल. तर तुम्ही अंदाजानुसार टाकलात तरीसुद्धा चालेल, पण असं खोबरं मोजून जर साखर जर वापरली तर प्रमाण अगदी बरोबर असं होतं, चुकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर पहिली वाटी झाली, आता ही दुसरी वाटी, 2 वाट्याबरोबर खोबरं भरलेलं आहे आणि वर थोडंसंच असं एक्स्ट्राच आहे. तर 2 वाटी आपलं जर सुकं खोबरं भरलेलं आहे तर आपल्याला साखरेचं प्रमाण किती घ्यायचं आहे हे तर तुम्हाला मी पुढे सांगतेच. नंतर बघा इथे आपलं जे वाटलेलं खोबरं आहे ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि वाटी एकच आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे आपलं प्रमाण चुकणार नाही. ज्या वाटीने तुम्ही खोबरं मोजलास तीच वाटी आपल्याला पुढे सुद्धा वापरायची आहे.
आता गॅस चालू करून कढई ठेवूया. तर कढई गरम झाली की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे तूप. तर तूप इथे मी 2 चमचे इतके घालत आहे. आपण खोबरं थोडंसं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून घेतल्यामुळे आपली होणारी जी बर्फी आहे ती खवंट होत नाही आणि जास्त दिवस टिकते. म्हणजे अगदी महिना 2 महिने जरी तुम्ही ठेवलात तरीसुद्धा ही खराब होत नाही, बुरशी येत नाही किंवा हिचा वास येत नाही. बघा छान कलर येऊसपर्यंत, सोनेरी कलर येऊसपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. पण खोबरं भाजत असताना मात्र खोबऱ्याला एकटं सोडायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे. कारण खोबरं हे ना लगेच खाली चिटकलं जातं, म्हणजे करपलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला सतत हलवत छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता कलर आपला चेंज झालेला आहे खोबऱ्याला, कुठेही करपलं नाही पण सोनेरी कलर आलेला आहे. तर बघा कढई अशी पकडून तुम्ही वर खाली सुद्धा करू शकता, म्हणजे जास्त तुम्हाला हलवायला लागणार नाही. तर इथं छान असं आपलं खोबरं हे भाजून झालेलं आहे. खोबरं छान भाजलात की आपली वडीसुद्धा छान चवदार अशी बनते आणि जास्त दिवस टिकण्यास मदतसुद्धा होते. आता भाजलेलं आपलं खोबरं एका डिशमध्ये आता आपण खाली एका काढून घेणार आहोत. तीच कढई आपल्याला परत गॅसवरती ठेवायची आहे. मग आपल्याला घालायची याच्यामध्ये साखर. तर साखरेचं प्रमाण बघा किती घ्यायचं. जर आपलं सुकं खोबरं 2 वाटी भरलं तर आपल्याला 1 वाटी इतकी साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे आणि 1 तारी पाक करायचा आहे. आपल्याला 2 तारी पाक करायचा नाही, नाहीतर जास्त साखर बनली जाते, पाक पुढे जातो. करत असताना गॅस मध्यम ठेवला आहे, सतत हलवत राहायचं आपल्याला, म्हणजे पाक लवकर येतो. आता पाक आपला झालाय कसा ते समजायचं बघा. सगळ्यांनाच टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं, पाक जमत नाही. तर आता तुम्हाला परफेक्ट पाक आलाय कसं समजायचं सांगणारच आहे. तर जवळजवळ पाक यायला ना एक 5 ते 7 मिनटं लागतात, तेवढ्यात आपला लगेच पाक येतो. तर उलताना आहे ना आपल्याला अशा प्रकारे धरायचं आहे बघा. शेवटला बघू शकता तुम्ही इथे तार तुटते, असं समजलं की आपल्याला समजायचं पाक झालेला आहे. तर इथं मी दोन्ही बोटाच्या मध्ये सुद्धा चेक केलं, पण पाहिजे तसा पाक आलेला नाही. आणखीन एक आपण 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटानंतर शिजवलं आणि शेवटी बघू शकता तार तुटते आणि हातावरती पाक घेऊन आपल्याला बघू शकता दोन्ही बोटाच्या मध्ये अशा प्रकारे करायचं आहे. एक तार बनली जाते, म्हणजे समजायचा हा पाक आपला बरोबर झालेला आहे. मग आपण भाजून ठेवलेलं जे सुकं खोबरं होतं ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला घालायचे एक अर्धा चमच इतकी वेलची पूड, ह्याने आपल्या बर्फीला छान असा फ्लेवर येतो. नंतर आपल्याला फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. पाक आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून खोबरं घालायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असा खोबऱ्याने पाक पिलेला आहे आपला आणि इथे मिक्स पण छान असं झालेलं आहे.
आता
आपल्याला हे गरम गरम असतानाच बाकीची प्रोसेस करायची आहे. थंड झाल्यानंतर हे घट्ट होत जातं, त्याच्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या करायच्या आहेत. वड्या करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर एखादा चौकोनी डबा असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल, त्याला तुम्ही तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी तूप लावून घेतलेलं आहे ताटाला. मग आपलं खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच घालायचं आहे. तुम्ही जर थंड कढईमध्ये होण्यासाठी ठेवलात तर ते तिथेच घट्ट होऊन जाईल.
नंतर बघा इथे आता आपल्याला काय करायचं, उलतानाने सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी पातळसर छान अशी होईल. जर तुम्हाला बर्फी जाडसर हवी असेल तर पातळ पसरू नका. इथं मी थोडीशी बर्फी पातळ होण्यासाठी सगळीकडे असं पसरून घेतलेलं आहे मिश्रण. तुम्ही एखादा उलतान घेऊ शकता किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने अशा प्रकारे थापून घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा एखादा वाटी पेला घ्यायचा, त्याला पाठीमागच्या बाजूने तेल तूप लावायचं आणि मग असं छान असं एकसारखं करून घ्यायचं. बघा इथे एकसारखं झालंय. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं डिझाईन करूयात. ते म्हणजे काजू आणि पिस्ताचे काप घातलेले आहेत. हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. जर असे घातले तर छान दिसायला सुद्धा दिसतात आणि खाताना दाताखाली आले ते खायला सुद्धा बरे वाटतात. तर ड्रायफ्रूट घातल्यानंतर ते सुद्धा असे आपल्याला दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे चिटकले जातील. गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवूयात किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर एक तासाभराने छान असं हे आपल्या वड्या पडल्या जातात. तर एक तासभर झाला आहे तर घट्ट झालेला आहे, बघू शकता इथे. मग इथं मी वड्या पाडत आहे. पूर्ण जर तुम्ही घट्ट झाल्यानंतर वड्या पाडायला गेलात तर त्याच्या वड्या पडणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं असं आपलं थंड झालं की मग आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर वड्या तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या आकाराच्या पाडू शकता. तर इथं चौकोनी आकाराच्या मी अशा पद्धतीने वड्या पाडून घेतलेल्या आहेत. ही पूर्णपणे तुमची चॉईस आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कापू शकता. तर इथे मी चौकोनी छान अशा एकसारख्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. चाकूच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. वड्या पाडल्यानंतर सुद्धा एक आपण 15 मिनिटांसाठी थंड करून घेऊयात, म्हणजे आपल्या वड्या सहज छान निघल्या जातील. तर 15 मिनिटांनंतर इथे मी बघत आहे, तर बघा आपल्याकडे असं उलताना असतंच टोकदार, त्यांनी आपल्याला ह्या ज्या खाचा आहेत त्या जरा मोठ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जी आपली वडी आहे ती सहज निघली जाते, कुठेही तुटली वगैरे जात नाही. नंतर बघा उलताना आपल्याला अशा प्रकारे घालून वडी बाहेर काढायची आहे. आता बघू शकता इथे बर्फी आपली कशी निघते, अगदी परफेक्ट अशी आपली वडी झालेली आहे, कुठेही तुटत मोडत नाही. आपली सुक्या खोबऱ्यापासून ही वडी झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर जिथं मी साखर वापरली तिथं तुम्ही गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. बघा ह्याच्या अगोदर मी ओल्या खोबऱ्याची बर्फी कशी करायची म्हणजेच की नारळ वडी ह्याचा व्हिडिओ अपलोड केला. तर आज आपण सुक्या खोबऱ्याची कशी वडी करायची ते सुद्धा पाहिलेली आहे, किंवा तुम्ही सुक्या खोबऱ्याची बर्फी म्हणाला तरीसुद्धा चालेल. दोन्ही रेसिपीसुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणात तुम्हाला सांगितलेले आहे. म्हणजेच तुम्ही पहिल्यांदा जरी करायला घेतलात ओल्या खोबऱ्याची वडी किंवा सुक्या खोबऱ्याची वडी परफेक्टच अशी होणार, कुठेच बिघडली जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला नेमकी सुक्या खोबऱ्याची वडी आवडली की ओल्या खोबऱ्याची वडी आवडते ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा आता रक्षाबंधन येत आहे किंवा नारळी पौर्णिमा सुद्धा येत आहे, त्यावेळेस तुम्ही ओल्या खोबऱ्याची वडी सुद्धा करून बघा, सुक्या खोबऱ्याची सुद्धा वडी करून बघा, परफेक्ट अशीच होणार. आता तुम्हाला मी वरून तरी वडी दाखवली, आतमधून सुद्धा बघून घ्या, एकदम रसरशीत तोंडात टाकता विरघळणारी ही तर आपली सुक्या खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. हे का नाही मग एकदम सोप्या पद्धतीत सुक्या खोबऱ्याची वडी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.